नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे दुर्गाष्टमी, तसेच उद्या गौरी आवाहनसुद्धा करायचे आहे. बघा, गौरी पूजनाची किंवा गौरी आवाहनाची तयारी आपण महिनाभर अगोदरपर्यंत करत असतो, पण लास्ट मिनिटला असं काहीतरी आपल्याकडून विसरतं की त्यामुळे आपली चिडचिड होते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही पूर्वतयारी सांगणार आहे, काही योग्य टिप्स तुम्हाला देणार आहे, जेणेकरून गौरीचा सण आनंदात जाईल आणि आपली कुठलीही वस्तू किंवा असं काही विसरणार नाही. तर बघा, पहिली गोष्ट, उद्या आपल्याला ज्या ठिकाणी गौरी बसवायची आहे ती जागा आजच आपण स्वच्छ केली तर अतिशय उत्तम. ती जागा अर्थात ती संपूर्ण रूम आपण स्वच्छ करायची, म्हणजे उद्या फक्त आपल्याला तेवढी जागा थोडीशी स्वच्छ केली की होऊन जाते. उद्या आपला जास्त टाईम स्वच्छतेमध्ये जाणार नाही. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गौरीचं स्टँड. बघा, मागच्या वर्षी जेव्हा आपण गौरी बसवल्या होत्या त्यानंतर ते स्टँड आपण ठेवून दिलेलं, तर ते जर आपण उद्या काढलं, ते कुठं तुटलेलं फुटलेलं असेल तर ते आपण आजच काढायचं, आजच बघायचं ते व्यवस्थित आहे की नाही, किंवा नसेल तर आपण त्याची रिपेअरिंग वगैरे करू शकतो. नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे गौरींचे मुखवटे. तर मागच्या वर्षीसुद्धा आपण जेव्हा गौरी बसवल्या त्यानंतर आपण ते मुखवटे ठेवून देतो, तर ते आपण वर्षभर तसेच ठेवलेले असतात. काही ठिकाणी पितळेचे असतात, तांब्याचे असतात किंवा शाडूचे देखील असतात. तर ते मुखवटे आपण आजच काढून बघायचे आहेत ती की ते योग्य कंडिशनमध्ये आहे की नाही. त्यानंतर आपल्याला खूप सारं पूजेचं सामान लागत असते, त्याच्यामध्ये विड्याचे पानं असतील आणि खारीक, वाटी, सुपारी हे या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण आजच मार्केटमध्ये संपूर्ण लिस्ट करून आणून घेतल्या तर अतिशय उत्तम. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गौरींच्या साड्या. तर दोन्ही गौरींना कोणत्या साड्या नेसायच्या आहेत त्या पण आपण आजच काढून व्यवस्थित काढून ठेवाव्या आणि दोन त्या आपण वेगळ्या पिशवीमध्ये ठेवायच्या आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गौरींचे दागिने. तर दोन्ही गौरींना आपल्याला जे जे दागिने परिधान करायचे आहेत ते सुद्धा आपण त्या साड्यांसोबतच वेगवेगळ्या थैलीमध्ये किंवा पिशवीमध्ये आजच काढून ठेवले तर उद्याच आपला तेवढा वेळ वाचतो. आणि त्याच्यानंतर फुलवाती असतील किंवा दुसऱ्या वाती असतील तर त्यासुद्धा आपण आजच करून ठेवल्या, तुपात भिजवून ठेवल्या तर उद्याचा आपला तेवढा वेळसुद्धा वाचत असतो. त्याच्यानंतर महत्त्वाचे म्हणजे आरतीचं ताट. आरतीचं ताट असेल, दिवे असतील, तांबे असतील किंवा इतर भांडे जे आहेत जे आपल्याला व उपयोगात पडणार आहेत ते संपूर्ण भांडे जर आपण आजच स्वच्छ केले आणि चौरंग असतील, पाट असतील किंवा मुखवटे ठेवण्याची तुमची जी जागा असेल वगैरे ती सुद्धा आजच स्वच्छ करून घेतली तर अतिशय उत्तम, कारण उद्याचा आपला तेवढा वेळ वाचणार आहे आणि तेवढ्या वेळामध्ये आपण दुसरी एखादी सेवा उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकतो. बघा, गौरी जेव्हा आपल्या घरामध्ये येतात तर ते आपल्याला अनेक संकेत देतात की त्या तिथे प्रेझेंट असल्याचे संकेत आपल्याला मिळत असतात. त्यापैकी एक मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण जे हळदी कुंकवाचे करंडे असतात ते गौरींच्या हातामध्ये ठेवले, समजा ते हळदी कुंकवाचे करंडे आपण आजच संपूर्ण भरायचे आहे, हळद पण फुल भरायची आहे त्या करंड्यामध्ये आणि कुंकू पण फुलं भरून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर कुठलाही वण किंवा वण त्याच्यावर उमटू द्यायचं नाही, ते तसेच झाकून एक तर आपण गौरींच्या मध्ये ठेवू शकतो किंवा गौरींच्या हातामध्ये सुद्धा ठेवू शकतो. आणि ते आपण तिसऱ्या दिवशी म्हणजे गौरी विसर्जन ज्या दिवशी आहे त्या दिवशी जर खोलून बघितले तर त्याच्यामध्ये आपल्याला गौरींची पावलं किंवा गौरींची बोटं उमटलेली ही नक्कीच दिसू दिसून येतात.
तर बघा, हे जे हळदी कुंकवाचे करंडे असेल तर ते सुद्धा तुम्ही आजच भरून ठेवले तर तेवढा देखील तुमचा वेळ वाचत असतो. त्यानंतर वाती असतील किंवा पूजेचं इतर सामान असेल किंवा डेकोरेशनच्या वस्तू असतील आणि फराळ असेल ते सुद्धा आपण आजच. त्यानंतर केळीची पानं असतील, नागवेलीची पानं असतील, फुलं असतील, माळा असतील गौरींसाठी, तर त्याची ऑर्डर देखील आपण आजच मार्केटमधून घेऊन येऊ शकता किंवा त्याची ऑर्डर आपण देऊ शकता, कारण त्या दिवशी खूप गर्दी असते. त्या दिवशी एखाद्या वेळेस माळा असतील, आपल्याला वेळेवर काही वस्तू मिळत नाही. त्याचबरोबर गौरींसाठी जो मेकअप आहे किंवा जे दागिने वगैरे आहेत ते आपण संपूर्ण एका बॉक्समध्ये किंवा वेगवेगळ्या थैलीमध्ये ठेवले तर आपल्याला जास्त धावपळ होणार नाही आणि योग्य पद्धतीने आणि आनंदामध्ये गौरींचा सण नक्कीच साजरा होईल. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.